सुदैवानं या देशातले लोक मोदी सरकारची प्रश्न जे काढले त्या प्रश्नाला फारसं लोक महत्त्व देते. निवडणुका आठवा तुम्ही, निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली त्या लोकांच्या चर्चा अशी होती की राम मंदिराचा प्रश्न हा महत्त्वाचा होईल. आज काय दिसतं? मंदिर बांधलं, आनंद. उद्या मी अयोध्येला गेलो तर मंदिरात जाईन, त्या ठिकाणी रामाचा सन्मान ठेवीन, पण राजकारणासाठी मी कधी वापर करणार नाही. आणि ते चुकीचं काम राजकारणाच्यासाठी मोदींनी केलं, त्याची नोंद अयोध्येच्या जनतेने केली. राम मंदिराचं स्मरण करून त्या ठिकाणी मोदींचा उमेदवार जो होता त्याचा शंभर टक्के परा पराभव अयोध्येच्या जनतेने केला. ह्या इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर.